नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वांना उत्सुकता लागली होती की आगामी 5 वर्षाकरिता आपल्या pusad विधानसभा 81 मतदारसंघातील कोणता उमेदवार हा आमदार पदावर विराजमान होणार आणि त्याचेच चित्र हे स्पष्ट झाले आहे. ज्यांनी आतापर्यंत pusad विधानसभा 81 मतदारसंघाची राजकारणाची धुरा सांभाळली असे नाईक घराणे, त्यांचेच आज वंशज आमदार इंद्रनील नाईक हे पुन्हा विजयी, दणदणीत विजयी झालेले आहे. आता त्या संबंधी आपण त्यांची एक छोटेखानी मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. सर्वप्रथम पुन्हा आमदार पदावर विराजमान झाल्याबद्दल इंद्रनील नाईक यांचे खूप खूप अभिनंदन. भाऊ, तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे, आता आपण ज्याप्रमाणे आता बघितलं महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी असं कुठेतरी तिहेरी लढत आपल्याला दिसत होती, परंतु निकालानंतर चित्र हे वेगळंच स्पष्ट झालं. अतिशय मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून आले, तर याचं श्रेय नेमकं तुम्ही कोणाला देणार?
महायुतीचा उमेदवार म्हणून पुसदमधून मी निवडून आलो आहे, पण याला महत्त्वाचं श्रेय म्हणजे हे सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आणली त्याचं सर्वात मोठं इफेक्ट आहे. आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणींनी ही निवडणूक त्यांच्या हातात घेतली, जनतेने त्यांच्या हातात घेतली आणि सन्माननीय मनोहरभाऊ यांच्यावरचं विश्वास पुसदच्या जनतेने हे अधिक घट्ट म्हणून दाखवलेलं आहे तिथे. म्हणून मी श्रेय हे काही योजना, महायुतीचं परफेक्ट प्लॅनिंग, परफेक्ट योजना आणि मनोहरराव नाईक साहेबांवरचं प्रेम.
याचमुळे तुम्ही अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून आले. ज्याप्रमाणे आपण बघलो की तुम्ही सांगितलं सुद्धा की लाडकी बहीण यांचा इम्पॅक्ट सुद्धा मोठ्या प्रमाणात पडला, परंतु ज्याप्रमाणे आपण बघतो की आपल्या pusad जे आपलं टाउन आहे त्यामध्ये तुमच्या अर्धांगिनी मोहिनीताई या मोठ्या प्रमाणावर फिरताना दिसल्या, जेवढे तुम्ही दिसले तेवढ्या त्या दिसल्या. तर नेमकं तुम्हाला जे तुमचे स्टार प्रचारक म्हणून तुम्ही तुमच्या कार्यकर्ते आणि पत्नीकडे कशा प्रकारे बघता आणि त्यांचे विश्लेषण कशा प्रकारे जनतेसमोर मांडता हे थोडक्यात सांगा.
हे सर्वप्रथमचं महायुतीचे सर्व घटक म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी, रिपाई, सर्वच घटक पक्षांचं मी तिथे आभार व्यक्त करतो की त्यांनी व्यवस्थितपणे सहकार्य करून निवडणूक इमानदारीने सर्व काही त्यांनी पणाला लावून माझ्या पाठीशी उभे राहिलेत. आणि मोहिनीच्या विषयी बोलायचं असेल तर आमच्याकडे फार वेळ कमी होता, आमच्या घरात पण एक दुःखद घटना घडली म्हणून आमच्याकडे वेळ फार कमी होता, म्हणून आम्ही थोडंसं वाटून घेतलं की ग्रामीण भाग मी फिरणार आणि शहरी भाग ती फिरणार. तर ती पायी, मला वाटते पूर्ण शहर पायी फिरली आहे ती, तर तिला 100% क्रेडिट तिला पण जातो. पण त्यापेक्षाही जास्त म्हणजे पुसदच्या जनतेनी काय त्यांना आवश्यक आहे, जनतेच्या प्रश्नांवर कोण त्यांच्या पाठीमागे उभं राहील हे महत्त्वाचं आहे. याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे की काही लोक बोलत होते की बा यांना मस्ती चढलेली आहे, तर माझं मत आहे की ही जनताच माझी मस्ती आहे आणि हे जनतेची मस्ती कोणी उतरू शकत नाही, कारण की त्यांचं प्रेम हे आमच्या पाठीशी सदैव आहे.
आजच्या निकालानंतर स्पष्ट झालं की जनतेचं तुमच्यावर किती नितांत असं प्रेम आहे, तर तुम्ही त्यांना कशा प्रकारे एक आभार व्यक्त कराल?
नाही नाही, मी शब्दात सांगता येत नाही एवढं मी त्यांचं मनापासून खरं म्हणजे आभार मानतो. मी पूर्ण नाईक परिवार, pusad विधानसभा मतदारसंघ, महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सर्वांकडून पुसदच्या जनतेचं, pusad आणि महागावच्या जनतेचं मी तिथे आभार व्यक्त करतो.
कृपया लक्ष द्या.
सन्माननीय अजितदादा यांच्यावरचं पण विश्वास सर्वांनी दाखवलं, त्याबद्दल पण मी सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
24व्या निवडीमधील मतमोजणीमध्ये उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे आहेत.
आपण बघतो की जे आपलं निवडणुकीचा टप्पा आहे सरते शेवटी अतिशय रंगतो आणि त्यावेळेस जे माजी मंत्री मनोहररावजी नाईक यांनी एंट्री केली आणि कुठेतरी टायगर जिंदा आहे असंही पुसदमध्ये मोठ्या प्रमाणात म्हटलं गेलं.
63, एकूण शरद महेश 85, शरद भगत 81, प्रज्ञा जाधव
तर जे माननीय मनोहररावजी नाईक यांचा रोल कशा प्रकारे या निवडणुकीमध्ये राहिला ते थोडक्यात सांगा.
मनोज जाधव 46, माधव वैद्य 2689, मारुती भोसले 63, गोपालकृष्ण जाधव
नाही, ही निवडणूक सुरुवातीपासूनच जेव्हापासून तिकीट डिक्लेअर होत झाली माझी, तेव्हापासून आम्ही सन्मान्य मनोहर भाऊ त्यांच्या अध्यक्षतेखालीच लढलो आहे ही निवडणूक.
13, मदर खान 54, मधुकर राठोड 79, विशाल जाधव 68, परमपूज्य नाईक 54.
पण शेवटच्या काही दिवसात त्यांनी मिटिंगा घेणे, प्रत्येक गावातील महत्त्वाच्या लोकांना घरी बोलवणे आणि त्यांचं एक व्हिडिओ पण आम्ही viral झालं फार चांगलं.
या समितीत एकूण लीड मते जी.
त्यांनी म्हणजे जनतेला आवाहन केलं आणि त्या जनतेला आव्हानाला प्रतिसाद देऊन जनता पण उत्स्फूर्तपणे समोर येऊन एवढ्या प्रमाणात मतदान केलं म्हणजे पुसदच्या इतिहासात कुठल्याही एका व्यक्तीला जो निवडून येतो त्याला 1 लाखाच्या वर मतदान मिळालेलं नाही, पण 1,20,000च्या जवळपास मला मतदान मिळालेलं आहे. तर निश्चितपणे मनोहर भाऊंचं नाव आजपर्यंत त्यांचं काम हे बोलतो हे जनतेला माहिती आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक जर लढायची असेल तर विजय हा निश्चित राहतो. माझ्या विरोधकांनी समजा 3 महिन्यापासून प्रचार करत होते ते आणि मागच्या 10 दिवसापासून त्यांनी सर्व pusad मतदारसंघ फिरून काढला. तरी माझं मत आहे की जनतेने जेव्हा आपल्या हातात निवडणूक घेतात, आपण लोकसभेच्या वेळेस पण बघितलेलं आहे, जनता जेव्हा आपल्या हातात निवडणूक घेते तेव्हा ते कोणाचंही चालू देत नाही, त्यांच्या मनात जे ठरलेलं असते ते करून दाखवतात.
एवढ्या मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून याल असं तुम्हाला कधी वाटलं होतं का?
नाही, यावेळेस लीडची अपेक्षा 40 ते 50 हजाराची आम्हाला होती, पण 90,000 म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त प्रेम लोकांनी आमच्यावर दाखवलेलं आहे. तर मला असं वाटते की आम्ही जेव्हा आमच्या घरी लोक मला भेटायला आले तर मी एकदम भारावून गेलो आणि जनतेचं प्रेम बघून तर मला निश्चितपणे असं वाटते की फार मोठी जबाबदारी पण जनतेने माझ्यावर दिलेली आहे. तर 5 वर्षात ती जबाबदारी चांगल्या रीतीने मला पार पाडणं पण आवश्यक आहे. पण मी एवढं जनतेना शब्द देतो सर्वांना की मी ते व्यवस्थित पार पाडेल आणि त्यांच्या प्रत्येक मागण्यांवर खरं उतरेल.
कुठेतरी आपण बघत आहे की जे pusadkar यांनी जे आमदार इंद्रनील नाईक जे पुन्हा आमदार पदावर विराजमान होणार आहे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. अशाच प्रकारच्या बातम्यांकरता आणि ही या संबंधी वेगवेगळ्या अपडेट करता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.